एकच सुंदर चेंडू आहे इथे, कॅच ड्रॉप झाले. एक धाव निश्चितपणे सुटली जाते. जीवदान भेटतोय महेंद्र जाधव यांना. आता स्ट्राईकला आलाय संकेत लाड. बॉलिंगचा मारा करेल अमेय देसाई, राईट कडे मारा करेल. सुंदर चेंडू न समजला चेंडू संकेत याला बीट होतो संकेत. अमेय याचा पुढील चेंडू संकेतसाठी. या चेंडूवरती मोठा फटका लगावला का संकेत. सुंदर हलक्या तर पुश केला चेंडूला. आदित्य बने आहे तिथे पाहूया की धावासाठी जाईल. एक धाव तर निश्चित, दुसरी धाव देखील पूर्ण केले आणि दोन धावांवरती समाधान देखील मानावं लागलं. या दोन धावाने सांगत पुन्हा एकदा पुढचा चेंडू अमेय याचा संकेतसाठी. थोडासा सफल होण्याचा एक छोटासा खेळाडू, चांगला प्रयत्न होता, मात्र पाहूया की धावासाठी जाईल. एक धाव निश्चित आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न चालू आहे आणि ते दोन धाव कंप्लीट देखील केले. त्या दोन धाव पुन्हा एकदा आणि ते मिसफील्ड होते. एक चोरटी धावसंख्या मिळेल आणि ते एकदा पूर्ण होते. पुन्हा एकदा अमय देसाई यांचा स्ट्राईकला संकेत, राईट विकेट मारा करेल. लेग साईडला मारायला खूप सुंदर फटका. एक धावा पूर्ण केले, दुसरी धाव देखील. पुन्हा एकदा इथे मिसफील्ड होईल का? मात्र आता मात्र चुकी करणार नाही. तिथे दोन धाव कंप्लीट झाल्या. पंचांकडून देखील षटक समाप्तीचा इशारा झालाय. धावसंख्या स्कोअरबोर्ड वरती लागले आठ. याचा महेंद्रसाठी पुढचा चेंडू ओंकार याचा स्ट्राईकला आता महेश जाधव आणि तो पहिला चेंडू वाईट येतो. अतिरिक्त धावसंख्या मिळते संघाला. धावसंख्या स्कोअरबोर्ड वरती नऊ. चेंडू वाईट गेलाय आणि महेंद्र यांना माघारी परतावं लागेल. सुंदर असं कमबॅक केलं ओंकार याने. पहिला चेंडू वाईट टाकला गेल. महेंद्र यांची जागा घेण्यासाठी येतो तो ऋषिकेश भगवान. आणि सुंदर असं हलक्या पुश केला चेंडू, क्षेत्ररक्षण येतोय. थोडेसे मिसफील्ड झाले. पहिल्या धावासाठी जाईल. दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावाचा प्रयत्न झाला, मात्र इथे दोन धावांवरती समाधान देखील मानावं लागतं. पुढचा चेंडू ओंकार याचा राईट विकेट मारा करेल ऋषीला. हा पुन्हा एकदा हलक्यातून पुश केला चेंडूला, बाकी धावांसाठी जाईल. इथे पुन्हा एकदा एकच धाव मिळेल. एका धावाने संघाचं स्कोरबोर्ड मात्र वाढेल. स्कोरबोर्ड संघाचं पाहायला मिळेल बारा. चेंडू पुन्हा एकदा ओंकार याचा संकेतसाठी आणि सुंदर फटका, क्षेत्ररक्षक येतोय. झेल होईल का? झेल सुटलाय, झेल. आणि ते दोन धावा देखील पूर्ण केल्या. त्या दोन धावांनी संघाचं विकेट मारा करेल संकेतला.
हा बघ.
आणि हा चेंडू खूपच बाहेर आलाय. नो चेंडू.
आणि सुंदर पुन्हा एकदा फटका पाहायला मिळतो. पाहू धावासाठी जाईल. तीन पवार तिथे येत आहेत. थोडीशी मिसफिल्ड होते. दोन धावा तर पूर्ण केला. चेंडू जातो सीमारेषेकडे, मात्र इथे आदित्य बने आणि कव्हर केला पुन्हा एकदा.
दोनच धाव ना? सतरा.
दोन धावा, या दोन धावाने संघाचा स्कोर. पंचांच्या डाव्या बाजून गोलंदाजी करतो ओमकार आणि हा पुन्हा एकदा इथे संघाकडून तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला आदित्य बने.
एक ना?
पहिला चेंडू आदित्याचा ऋषिकेशसाठी आणि एक सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. ऑफच्या दिशेने मारला फटका. सर्वेश सुरुवातीत येत आहेत आणि ते दोन धावा देखील पूर्ण होतात. तिसऱ्या धावाचा प्रयत्न चालू आहे. तिसरी धाव होईल का?
आली असती.
आणि ते थोडस पुन्हा एकदा मिसफील्ड होत आहे. पुन्हा एकदा तीन धावा मिळतात. त्या तीन धावांनी संघाचं स्कोरबोर्ड जाऊन पोहोचले बावीस या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू आदित्याचा राईट फॉरवर्ड इकडे मारा करे संकेतला. खेळण्याचा प्रयत्न होता. पाहू धावांसाठी जाईल. अमेय देसाई आले, मात्र इथे मिसफील्ड झाली. फटका गेला सीमारेषेकडे चार धावांसाठी.
सव्वीस.
या चार धावांनी संघाची धावसंख्या असेल सव्वीस. सुंदर अशी फलंदाजी संकेत.
Same same.
मागील चेंडूवरती चार धाव मिळवल्या. या चेंडूवरती किती धाव मिळतील? पुन्हा एकदा सफल खेळण्याचा प्रयत्न, मात्र इथे आत्ता पुन्हा एकदा सफल खेळला. सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पाहूया की धावासाठी जाईल. गॅप तर आहे आणि ते थोडीशी मिसफील्ड पुन्हा एकदा होते. चेंडू पुन्हा एकदा जातो सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा एकदा चार धावा मिळतील. त्या चार धावांनी संघाचं स्कोरबोर्ड जाऊन पोहोचलंय
एकतीस.
एकतीस या धावसंख्येवरती. सुंदर अशी फलंदाजी संकेत कडून पाहायला मिळते. ओ हो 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 सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय आणि मात्र या
एक ना?
या चेंडूवरती एकच धाव मिळाली. एका धावाने संघाचं स्कोरबोर्ड जाऊन पोहोचले एकतीस या धावसंख्येवरती.
थर्टी फोर.
पुन्हा एकदा आदित्याचा पुढील चेंडू संकेतसाठी आणि पुन्हा एकदा सुंदर फटका जातो. पुन्हा एकदा भिरकावून दिला. चेंडू गेला सीमा रेषा पार. सहा धावा. या सहा धावाने संघाचं स्कोरबोर्ड वाढेल. धाव संख्या आहे चाळीस.
चाळीस.
सुंदरशी फलंदाजी संख्येला मोठा फटका लगावेल का संकेत हे देखील पाहणं गरजेचे असेलच. आणि ते सुंदर मात्र इथे एज लागते सर्वेशाचा ऋषीसाठी. एक सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. फटका पुन्हा एकदा जातो सीमारेषेकडे आणि ते सुरुवात झालेली दिसते. पुन्हा एकदा सहा धाव ऋषीसाठी. या वेळेला वाईट केले सर्वेशाने. यावेळेला सुंदर चेंडू आहे. नो चान्स. ते दांडी गोल. विकेट मिळाले. सुंदरस कमबॅक सर्वेश कडून पाहायला दीपक साठी एक सुंदरसा हलक्या तर केला चेंडूला पाहू धावासाठी जाईल.
पाहूया तिसऱ्या धावेचा प्रयत्न चालू आहे. सुंदर असं रनअप म्हणावं लागेल संकेत याचं आणि ते वरती सुंदर फटका पुन्हा एकदा इथे झेल होईल का? आणि मात्र इथे झेल आला इथे इथे थोडीशी मिसफील्ड झाली, मात्र इथे दोन धावा देखील मिळाल्या आणि पुन्हा एकदा तिसऱ्या धावेचा प्रयत्न चालू आहे. चौथी धाव येईल का हे देखील पाहणं महत्वाचं असेल. दीपकसाठी फुल चेंडूचा उपयोग करून घेतला, मात्र क्षेत्ररक्षक येतोय. पाहूया धावासाठी जाईल. दुसरी धावाचा प्रयत्न चालू आहे. रनआउटचा चान्स आहे, मात्र यावेळेला रनआउट घ्यायचा नाहीये. दोन धावा पूर्ण केल्या, त्या दोन धावांनी संघाचं स्कोर बोर्ड जाऊन पोहोचले. धावा अठ्ठावन्न धावा.
असं दाखवलंच ना व्हिडिओ.
ओंकार पाहायला मिळेल. पहिला चेंडू एक सुंदर असा हलक्या पुश केला चेंडूला पाहू की धावांसाठी जाईल, मात्र ते थोडासा फिरून खेळण्याचा प्रयत्न, मात्र ते डिक्लेअर झोन मध्ये गेला जरूर, मात्र इथे पंचांचे धावा किती असतील? दोन धावा. पुन्हा एकदा पुन्हा एकदा ऋषिकेशाचा पुढे चेंडू सर्वेसाठी. सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक येतोय, एक जुना जाणता क्षेत्ररक्षक येतोय राकेश सुर्वे. फलंदाज थोडासा सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, मिडल उडालाय. इथे ओमकार याला नाराजी होताना पाहायला मिळतो, मात्र इथे पंचांकडून नोचा इशारा होतो. हो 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 हो. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऋषिकेश याचा ओमकारसाठी सुंदर हलका हलक्या तर मुश्किल चेंडू पाहू धावासाठी झाली. एक धाव निश्चित, दुसऱ्या धावाचा प्रयत्न चालू आहे. ते धाव मिळतील ते रनआउट चान्स आहे. चान्स पुढील चेंडू पाहायला मिळतोय. हा सुंदर फटका क्षेत्ररक्षक येतो. झेल होईल का? झेल सुटतोय आणि ते पुन्हा एकदा जीवदान मिळतोय ओमकार याला. सुंदर रन पाहायला मिळतोय. तिसऱ्या धावेचा प्रयत्न चालू आहे. रनआउटचा चान्स आहे. रनआउट होईल का? मात्र इथे तीन धावा पूर्ण केल्यात. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऋषिकेशाचा सर्वेसाठी. चेंडू सुंदर पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू आहे. क्षेत्ररक्षक येतोय, मात्र तोपर्यंत चेंडू गेला सीमारेषेच्या बाहेर. चार धावा. या चार धावाने संघाचं स्कोर बोर्ड जाऊन पोहोचतोय चौदा या धावसंख्येवरती. सुंदर फलंदाजी सर्वेश कडून. हा सुंदर फटका फटका जातो सीमारेषेकडे. यावेळेस सहा धावा. सुंदर फटका. या सहा धावाने संघाचं स्कोर बोर्ड जाऊन पोहोचले. असा पाहायला मिळेल ओमकारसाठी आणि हा देखील हलक्यातून पुश केला चेंडूला. सुंदरसा छोटासा खेळाडू आहे आणि ते चेंडू पाहायला मिळेल. आता मात्र स्ट्रायकरवरती जर का पाहिलं तर सर्वेश. यानंतर होणारा सामना आहे भवानी योद्धा वर्सेस जय भवानी शिलेदार. सुंदर चेंडू यामध्ये यावेळेला फिरवून मारण्याचा प्रयत्न केला, चेंडू जातो सीमारेषेकडे. ती धाव मिळतील. दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावचा प्रयत्न चालू आहे आणि ते तिसऱ्या धाव घेण्यात यशस्वी होतील का? मात्र इथे थोडेसे पुन्हा एकदा मिसफील्ड होते आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाईल का हे देखील पाहणं महत्वाचे असेल. पुन्हा एकदा महेंद्र याचा पुढील चेंडू ओंकारसाठी एक छोटासा इथे फिल्डिंग मध्ये बदल केला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, फुल चेंडू, मात्र इथे त्याचा उपयोग करता नाही आला आणि ते मात्र विकेट मिळते. दांड इथे वाईट चेंडू येतोय, नाकारला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू महेंद्र याचा, इथे मात्र हलक्या तर पुश केला चेंडू बघ धावांसाठी जाईल आणि इथे एकच धाव मिळेल. एका धाव पुन्हा एकदा संकेत जाण्यासाठी फुलटॉस चेंडू एक धावांसाठी जाईल. एक धाव तर निश्चित दुसऱ्या धावचा प्रयत्न चालू आहे. दुसरी धाव इथे रनआउटचा चान्स आहे आणि इथे रन आउट होतोय अमेय देसाई. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र इथे मोठ्या फटक्यांची गरज लागेलच माझ्या मते. पुन्हा एकदा सुंदर फटका पुन्हा एकदा इथे पाहायला मिळतो. पाहिजे धावासाठी जाईल दीपक सुर्वे तिथे पाहायला मिळतात. एकदा तो निश्चित दुसऱ्या धावचा प्रयत्न चालू आहे आणि ते थोडेसे मिसफील्ड पुन्हा एकदा पाहायला मिळते आणि ते दोन सर्वेसाठी
किती पुस्तकं असेल काय असेल?
हा चेंडू मात्र खूपच बाहेर टाकला. पंचांकडून वाईटचा इशारा येतो. या चेंडूवरती मोठा फटका लगावेल का सर्वेश हे देखील पाहणं गरजेचं आहे. सुंदर फटका पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक येतोय आणि इथे सुंदर पुन्हा एकदा इथे क्षेत्ररक्षण देखील सुंदर होतंय. मिसफील्ड होईल का? नाही, संकेतला चान्सेस देणार नाही. इथे दोन धावांवरती मोठा फटका येईल का? आणि सुंदर हलक्यात पुश केलं चेंडूला, चेंडू जातो पुन्हा एकदा सीमारेषेकडे. मात्र इथे सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा पाहायला मिळते. इथे दोन धाव मिळतात, दोन धावाने संघाचा स्कोर. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न मात्र इथे पाहिजे जागा घेण्यासाठी पाहायला मिळतात नितीन, जर्सी नंबर सात. मोठ्या फटक्यांची गरज आहे आणि ते सुंदर असा पुन्हा एकदा झेल बाद होतोय आदित्य बने. मोठा फटका बसेल भगवा रक्षक संघाला. आज नागेश देसाई ते चेंडू बीट होतोय आणि ते सुंदर किपिंग करताना पाहायला मिळतोय संकेत. इथे पुन्हा एकदा सुंदर फटका इथे पवार मैदानामध्ये सुंदर फटका पाहायला मिळतोय. या चेंडूवरती किती धावा मिळतील आणि ते दोन धावा खाली स्कोअर बोर्ड वरती पाहायला मिळते. आणि या वेळीस देखील back to the pavilion Nitin Pawar यांना सुंदर फटका पाहायला मिळते. पाहूया क्षेत्ररक्षक खाली होते, झेल होईल का? झेल नाही झाला, मात्र ते एक धाव निश्चितपणे मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या झाले एकेच्या. शिवबांचे छावे संघ, दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक.